नमस्कार मंडळी, आज आपण खुसखुशीत कुरकुरीत अशी मस्त तिखट शंकरपाळी करणार आहोत. येथे पाहू शकता खूपच खुसखुशीत आणि कुरकुरीत अशी ही शंकरपाळी तयार झालेली आहेत आणि ही शंकरपाळी आज आपण गव्हाच्या पिठापासून बनवणार आहोत. साधी सोपी रेसिपी आहे. दिवाळीमध्ये या पद्धतीने तुम्ही ही खुसखुशीत आणि कुरकुरीत शंकरपाळी नक्की करून पहा, तीही गव्हाच्या पिठाची. अगदी झटपट तयार होतात, खायला पण खूप छान लागतात आणि कमी तेलकट अशी ही शंकरपाळी तयार होतात. चला तर पटकन रेसिपीला आपण सुरुवात करूया. गव्हाच्या पिठाची कुरकुरीत खुसखुशीत तिखट शंकरपाळी करण्यासाठी येथे आपण दोन वाट्या गव्हाचं पीठ घेऊया. गव्हाचं पीठ चाळून घेतलं होतं आधीच. यामध्ये चवीनुसार लाल तिखट घातलं आहे, थोडीशी हळद पण घालून घेऊया. एक चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा हळद घातली आहे. एक चमचा धने जिरे पूड घातली, दोन चमचा कसुरी मेथी घालायची आहे. कसुरी मेथीमुळे चव खूप छान लागते या शंकरपाळ्यांची. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि ओवा घालायचा आहे तर एक चमचा ओवा घेतला, तो हातावर अशा पद्धतीने क्रश करून घालूयात, म्हणजे पदार्थामध्ये ओव्याची चव छान उतरते. आता यामध्ये आपल्याला गरम तेलाचं मोहन घालायचं आहे. तर एक पळी भरून मी येथे गरम तेल घातलेलं आहे. गरम तेल घातल्यानंतर चमच्याने थोडंसं दोन मिनटं मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतरच हाताने पिठाला हे तेल व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. पिठाचा व्यवस्थित अशा पद्धतीने मुटका व्हायला हवा. आता आपल्याला पाणी घालून हे पीठ घट्टसर असं मळून घ्यायचं आहे. तर एक वाटी पाणी घेतलं, पण आपल्याला जसं लागेल तसंच आपण थोडं थोडं पाणी घालत हे पीठ चांगलं घट्टसर मळून घेऊयात. खूप पाणी पण एकदम टाकायचं नाही, नाहीतर पीठ पातळ होऊ शकतं आणि पुन्हा आपल्याला पीठ यामध्ये ॲड करावं लागतं, त्यामुळे सर्व मसाल्यांचं प्रमाण चुकतं. तर येथे पाऊण वाटी मला पाणी लागलेलं आहे. घट्टसर पीठ येथे आपण मळून घेतलेलं आहे, पाहू शकता. आता हे पीठ मळल्यानंतर आपल्याला याला भिजवायची अजिबात गरज नाही, लगेचच आपल्याला शंकरपाळी बनवून घ्यायची आहे. थोडंसं तेल लावून घेतलं आणि येथे तेल पण तापायला ठेवलं होतं आपलं पीठ मळेपर्यंत. थोडंसं पीठ घेऊयात गव्हाचं आपण. आता आपण याचे समान असे गोळे करून घेऊयात. तर चपातीपेक्षा थोडासा मोठा मी येथे गोळा करून घेतला. एवढ्या प्रमाणामध्ये सहा गोळे झालेले आहेत. एकसारख्या आकाराचे आपण सहा असे गोळे करून घेतले. एक गोळा घेतला, पिठामध्ये बुडून घ्यायचा व्यवस्थित. हा गोळा आता आपल्याला व्यवस्थित लाटून घ्यायचा आहे. खूप जाडसर पण ठेवायचं नाही.
चपातीपेक्षा थोडंसं जाडसर येथे मी लाटून घेतलेलं आहे, पाहू शकता. आता याला आपल्याला काटेरी चमच्याने अशा पद्धतीने होल्स करून घ्यायचे आहेत, त्यामुळे ही शंकरपाळी तेलात टाकली की फुगत नाही. आता करंजी करायच्या फिरकीने याला आपण शंकरपाळ्याचा आकार देऊन घेऊया. तुमच्या आवडीने छोट्या किंवा मोठ्या आकाराची तुम्ही शंकरपाळी बनवू शकता. तर येथे एवढ्या साईजची मी शंकरपाळी बनवून घेतलेली आहे. आता ही शंकरपाळी आपण सेपरेट करून घेऊया आणि गरम तेलामध्ये आपल्याला ही शंकरपाळी मंद आचेवर तळून घ्यायची आहेत. तर येथे अशा पद्धतीने आपण सेपरेट करून घेतली सर्व शंकरपाळी. आता तेलामध्ये आपल्याला शंकरपाळी टाकून घ्यायची आहेत. तेल व्यवस्थित तापल्यानंतरच आपल्याला शंकरपाळी यामध्ये सोडून घ्यायची आहेत. एक सोबत टाकली अशी तरीही ती तेलामध्ये सेपरेट होतात व्यवस्थित. मंद आचेवरच ही शंकरपाळी तळायची आहेत. खूप मोठ्या गॅसवर आपल्याला तळायची नाही, नाहीतर ती लगेच करपून जातात आणि त्याची चव पण बदलते. मस्त गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला ही शंकरपाळी तळून घ्यायची आहेत. खरपूस अशी ही दोन्ही साईडने आपण शंकरपाळी तळून घेऊयात. चवीला ही शंकरपाळी खूप छान लागतात. खाऱ्या शंकरपाळीची रेसिपी तुम्हाला हवी असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देते आणि दिवाळीचे खूप सगळ्या रेसिपीजची प्लेलिस्ट पण आहे, त्या पण रेसिपीज तुम्ही नक्की चेक करू शकता. एक बॅच येथे आपली तळून झालेली आहे. आता बाकीची शंकरपाळी पण अशाच पद्धतीने आपण तळून घेऊयात. तळल्यानंतर ही शंकरपाळी लगेचच टिश्यू पेपर घातलेल्या भांड्यामध्ये ठेवायची, म्हणजे एक्स्ट्राचं तेल असेल ते निघून जातं आणि शंकरपाळी आपली तेलकट होत नाही. अजिबात तेलकट न होणारी अशी ही कुरकुरीत खुसखुशीत शंकरपाळी नक्की करून पहा. दिवाळीमध्ये या पद्धतीने तिखट शंकरपाळी नक्की करून पहा. आजची ही रेसिपी जरा जरी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. रेसिपी मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना जरूर शेअर करा. चॅनलवर जर नवीन असेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि सोबतच्या बेल आयकॉनला क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स वेळेवर मिळतील. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.